सहित गेले याचा अर्थ असा आहे आणि मुळात एक गोष्ट सांगू तुम्ही आम्ही समजतो त्या पद्धतीने तुकोबर वैकुंठाला गेलेच नाही जुन्याकडे एक प्रभात गुल्म कंपनीचा चित्रपट येऊन गेला संत तुकाराम नावाचा आणि शेवटी तुकोबरेन पांडुरंगाने गरुड धाडलं त्यात तु गरुडावरती तुकोबर व्यवस्थित कुठेतरी निघून गेले आम्ही अध्यात्माच्या दृष्टीने ह्या गोष्टीचा विचार करू पण विज्ञानाच्या दृष्टीने प्रॅक्टिकली जर आपण जर विचार करायला गेलं प्रत्येकाला हा जड देह स्थूल देह ठेवायचा आहे आणि ठेवावाच लागतो स्थूल देह कुणीच घेऊन जात नाही आनंद युग झाली युगान युग झाली कोण धुऊन गेलेलं नाहीये देह ठेवावंच लागतं तसं तुकोपर्यंत देह ठेवावा लागलाय आता ते स्थूल ध्येय ठेवत असताना काय कारण आहेत आपल्याला का काय शोधला गेले नाही मग आपण शांत राहावं चैत वैकुंठाला गेले याचा अर्थ आहे अरे मुळात एक गोष्ट सांगू तुम्ही आम्ही समजतो त्या पद्धतीने बरं वैकुंठाला गेलेच नाही जुन्याकडे एक प्रभात फिल्म कंपनीचा चित्रपट येऊन गेला संत तुकाराम नावाचा आणि शेवटी तुकोबरे नाव पांडुरंगाने गरुड धाडले त्यात गरुडावरती तुकोबर कुठेतरी निघून गेले आम्ही अध्यात्माच्या दृष्टीने ह्या गोष्टीचा विचार करू पण विज्ञानाच्या दृष्टीने प्रॅक्टिकली जर आपण जर विचार करायला गेलं प्रत्येकाला हा जड देह स्थूल देह ठेवायचा आहे आणि ठेवावाच लागतो स्थूल देह कुणीच घेऊन जात नाही आनंद युग झाली युगान युग झाली कोण धुऊन गेलेलं नाहीये ध्येय ठेवावंच लागत देखील तुकोपर्यंत स्थूलध्येय ठेवावं लागलाय आता ते स्थूल ध्येय ठेवत असताना काय कारण आहेत आपल्याला काय शोधला गेलेला नाही मग आपण शांत राहावं